परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. लाल साडी पांढरा गजरा, तुम्हा सर्व महिलांना माझा आज महिला दिनाचा मानाचा मुजरा. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदय अमृत नैनी पाणी. खरंच सर, आज आमच्यासाठी हा सन्मान एवढा मोलाचा आहे, याच्या आधी कुणीच केलेला नाहीये आणि कर्जतमध्ये सुद्धा कधी झाला नाही. पण खरंच मी नगरकर सरांचा आभार मानते की काहीतरी तुम्हाला ह्याचं पुण्य कुठंतरी लाभेल, कारण तुम्ही हा वंचित घटक समाजातला आज समाजापुढं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरंच मला इथं उभं राहिलेलं वाटतं असं एवढं मोठे रडावं ना, जेवढी ताकद आहे तेवढा जीव लावून रडावं. खरंच इतकी कठीण कहाणी आहे या महिलांची. मी सरांना मगच सरांना म्हणलं, सर तुम्ही हा कार्यक्रम ठेवलाय, पण एवढी संघर्षाला तोंड देऊन मी घडले ना सर. पण बोलायला गेलं तर माणसाचा अनुभव असेल तर माणसाला मनानेच डोळ्यातून पाणी येतं. खोटं नाही सांगत. 14व्या वर्षी लग्न झालं, एकत्र फॅमिली गावाकडे होती, वडील मेंढरं वळायचे, दुसरे चुलते पुढारी, त्यामुळं वडिलांना वाटलं दुसऱ्या बहिणीचे लग्न झाले, मी हिचं लग्न कसं करणार, पैशाची वडिलाची काही गाठभेट नव्हती. 14व्या वर्षी लग्न केलं, 9वीची परीक्षा दिली सामायची. लग्न म्हणजे काय असतं हे सुद्धा कळाना, ज्या वस्तू घ्यायच्या त्या आपल्याला होत्यात ही सुद्धा कळाना. मी म्हणायचे हे कशाला द्यायचे त्यांना, म्हणजे त्या पुढं वस्तू आपल्याला होत्यात. कुठलाच काही रसगंध लग्नाचा नसताना अशा वयात लग्न झालं. 18व्या वर्षी मुलं झाली, 19व्या वर्षी ऑपरेशन झालं. 25 ते 28 वर्षाचा काळ चांगला गेला. 29व्या वर्षी विधवा पण भोगलं, खोटं सांगत नाही. या रस्त्यावर चालताना एवढा संघर्ष मी केलाय आणि ह्या संघर्षातून इथपर्यंत उभा राहिले. पण कसं असतं, मी पहिल्यापासून लाडाकोडात वाढलेली होती. काही दोन आया असल्यामुळे घरी काम नसायचं, शाळा, मैत्रिणी, टवाळखोर, इकडं तिकडं, इतकं आनंद जीवन झालं गेलं. आणि एकाएकी इकडे आलो पण मला तेवढाच आनंद म्हणजे सासरी सुद्धा भेटला, कधी माहेरची आठवण सुद्धा नाही आली. सासरे पण देवावणी, सगळं एवढं चांगलं असताना एवढी दुःखाची वेळ माझ्यावर येऊन ठेपली की वाटायचं मी पण मरावा. हे लेकरांकडे बघून वाटायचं काय करायची जगून तरी, आता कशी जगणार मी. नवऱ्याचं ग्रॅज्युएशन झालेलं, नोकरी कुठं, नोकरी लागल गण डॉक्टरची, ह्या आशेने मला दिलेलं. अक्षरची कुठंच काही काम नाही झाली, त्याला रानातलं काम येईना, मला रानातलं काम येईना, एकत्र फॅमिली, काय करावं ह्या प्रश्न खरंच पुढं उभा राहिला. आणि अक्षरशी नवऱ्याने आत्महत्या करून मला सुद्धा आत्महत्या करायची वेळ आली. पण घडीत असं अशा मैत्रिणी चांगल्या भेटल्या, उदमले मॅडम, जयश्रीताई कुलथे, वाघ मॅडम, खरंच एवढ्या चांगल्या मैत्रिणी भेटल्या ना. म्हणलं लंकाताई तुम्ही मेलेल्यासाठी रडताय, पण जितांचं काय तुमच्या, तुम्ही जर मेलं तर तुमच्या मुलांचं काय होणार. आणि हा निर्धार मी ही करून आज नवऱ्याला 3 महिने झाले, उदमले मॅडमनी मला एक बचत गट तयार करायला लावला. त्या गटातून मी 9,000 कर्ज करून पिठाची एक चक्की घेतली आणि बाहेर कामाला जावं तो लोक म्हणते नवरा मेलेला 3 महिने झालं नाही, बाई कामाला जायला लागली. घरात पोरग 10वीची परीक्षा होती, पोरग म्हणले मम्मी मला शाळेत जायचं नाही, फी भरायला सरांनी मला 3दा उभा केले. खोटं सांगत नाही, माझ्या गटातल्या महिलांनी वर्गणी करून माझ्या मुलाची फी भरली 10वीची. आज मी 10-10 हजार पर्समध्ये घेऊन हिंडते, पण त्यावेळेस माझ्याकडे 500 रुपये फी भरायला नव्हती. म्हणजे इतक्या कठीण परिस्थितीला मी तोंड देऊन आलेली ना. आणि स्वतःचं गोल माणूस कधीच विसरू शकत नाही, अनुभव जर असेल तर. खोटं सांगत नाही मी, ते तशी कठीण माझ्या लेकरांनी पण वेळ काढली. कुणी नवरा मेल्यावर कोणी भाजी आणून द्यायचं, कोणी काय आणून द्यायचं. जास्त रानात मेथीची भाजी असल्यामुळे लोक पेंड्या आणून द्यायचे, मी रोज ती भाजी करायची. माझा मुलगा डब्बा आणत नसतं म्हणलं, मग मी पोरात जेवायला बसलं की तो रोज भाजी देती. मुलगी म्हणली अरे भैया लोकल भाजीपाला मिळत नाही, तू कितीतरी जीवनसत्व भेटतं. अक्षरशः रात्री उशी तोंड खुपसून मी रडले, म्हणलं काय माझ्यावर देवा वेळ आणून ठेवली. आणि मग ती पिठाची चक्की घेऊन मी त्याच्यावर मी माझा परपंच चालू केला. रात्रीचे 12-1 वाजेपर्यंत सगळी लोक झोपल्यावर आकडा टाकून मी ते दळणं दळायचे. खोटं नाही सांगत, 200-300 रुपये आले ना मी माझ्या मुलांचा सगळा उदरनिर्वाह करायचे. पण मी माझ्या स्वतःच्या जीवाला असं समजते की जिजामातेसारखी माझी कूस पण धन्य आहे. एवढ्या कर्जतमध्ये कोणाला विचारायचं लंकाची पोरं कशी, अशी पोरं घडवली देवा. खरंच मी माझ्या जीवाकडे बघितलं नाही, पण लेकरं अशी घडवली ना, वेळोवेळी उदाहरणं देऊन वेळोवेळी उदाहरणं देऊन अशी घडली. मुलगी पण DP कॉलेजला शिकली. 13वीत असताना वाटलं बाई आपण इकडं पळतो तिकडं पळतो, मुली सांभाळायचं कोणी म्हणायचं अवघड आहे. मुलगी दष्टपुष्ट हाडली होती, त्यामुळे मी 13वीतच लग्न करून टाकलं. BScचं 13वीचं वर्ष संपलं की लग्न करून टाकलं. असं स्थळ पण मिळालं ना, पहिलंच स्थळ. मुलगी म्हणली मम्मी अगं काळा सावळा असून दे, पण आज त्या पगार किती त्या माणसाला हा विचार कर. आपल्याला 2 माणसं आले तर आपल्याला आपल्या माझ्या धीराच्या घरात बसवायला न्यावं लागते, तर तुला वाटतं माझ्या लेकरांना लय चांगलं हे व्हावं, लय चांगला नवर देवा. पोरगं म्हणलं मम्मी दिदीच्या नका सुद्धा नवर देऊ, नकासारखा सुद्धा नवर देऊ नाही, काळा सावळा नवर देव, आपली दिदी किती पांढरी, नको ही जमवायचं. रात्रभर वाटायचं काय करावं बाई आता एवढं चांगलं स्थळ आले, मला वाटते देवा, पोराला वाटतंय नको. धीरन ते म्हणजे वहिनी आम्ही पोराचा निर्णय असतात घेऊ शकलो असतो, पुरीचा निर्णय तुझा तू घे, तुला द्यायची का नाही. पोरगी मला म्हणली मम्मी मला नवरदेव पडते, तुमचं काय असेल ती बघा. म्हणजे अक्षरशः मला एवढं वाईट वाटलं ना, वाटलं बाबा मी माझी चित्रासारखी पोरगी असून आज हा वरती आणि मला नको वाटतंय. म्हणली तू असा विचार कर, आज माझं शिक्षण नाही त्या माणसाच्या लेवलचं, IT engineer पोरग आहे, केवळ तो आई वडिलांना सांभाळायसाठी गावाकडली पोरगी करायची म्हणतोय, तू बिनधास्त दे मम्मी, त्याचं बोलणं किती न्यारे काय हे तरी बघ म्हणली. आणि खरंच सांगत नाही, माझं जावं एकीकडे सोनं तोलावा आणि एकीकडे जावायला बसावं, असा जावाई भेटला, खरंच खोटं नाही सांगत. आज 2 लाख रुपये पगार आहे, पोरगी 4 चाकी गाडीत येते. आम्ही स्टॉलला जाताना असं माणसं जेवायला आली, मला वाटतं बाई माझ्या लेकराला पण अशीच जागा मिळावं बाई, अशीच नवरा बायको फिरताना असावं बाई, अशीच गाडीत यावं बाई. ते खरंच मी कष्ट केलं आणि ते मला देवाने माझ्या नशिबी दिलं. एवढे छान मुलगी, मुलगी पण माझी अशी जिद्दी, लहान बाळ होतं तरी रेग्युलर BSc पूर्ण केली, BSc करून MSc केली, MSc करून IT engineering झाली आणि आता गेल्या आठवड्यात नोकरीला लागली. म्हणजे माझ्या लेकरांनी सुद्धा तेवढाच संघर्ष केला.
माझ्या लेकरांनी सुद्धा तेवढा संघर्ष केलाय. पोरगं दिल्लीला आज स्कॉलरशिपसाठी पात्र ठरलं, MPSC UPSC करते. म्हणजे मी माझ्या जीवाकडे कधीच बघितलं नाही. कधी दिवाळी आली तरी पोरांना कधी छिनीतवाणी ठेवलं नाही, कपडे घेतले, पण मी माझ्या स्वतःला एक रुपयाची सुद्धा साडी घेतली नाही. गेल्या दिवाळीला भैया म्हणलं, मम्मी तुला घ्यायची असेल तर आम्हाला घे, नाही तर आम्हाला पण नको. म्हणजे माझ्या लेकरांना सुद्धा मी ती वेळोवेळी जाण येऊन दिली. काहीकडं आपल्या समाजात कसं बघायला भेटतं, आई विधवा आहे, पोरी कोणतं कोणीकडे बघते, लेकरं कोणीकडे बघते, ते आईची काय तार आहे, आई कोणत्या परिस्थितीत जाती, हे मुलींनी पण थोडंसं भान ठेवलं पाहिजे. आपल्या परिस्थितीनुसार आपण वागलं पाहिजे. आपली परिस्थिती जर नसेल, आपल्या 10,000चा ड्रेस घ्यायचा आणि एखाद्या श्रीमंताच्या मुलीने घेतला म्हणून आपण आई वडिलांकडे हट्ट करीत असेल तर ही आपली चूक आहे. मुलींनी सुद्धा भरकटून न जाता, आज फॅशनेबल राहण्याकडे न जाता आपल्या घराचा दर्जा बघून, आपल्या वडिलांची परिस्थिती बघून वागलं पाहिजे. खोटं नाही सांगत मुलींनो, आज एवढं जग पुढं गेलंय आणि काय काय ऐकायला मिळतंय. तुमचं भाग्य समजा, तुम्हाला नगरकर सरांसारखे एक बाप भेटला इथं देवासारखा. तुमचे तर बाप आहेतच, पण असा बाप भेटलाय. आता येता येताच मी सहज नजर टाकली, एक मुलगा काहीतरी घेऊन आलतं आणि त्याच्यासोबत दुसरं मुलगा आलतं, तरी सरांनी विचारलं तुझं काय काम आहे. म्हणजे किती तुम्हाला इथं जाळीत असल्यासारखं, पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही बसल्यासारखं तुम्हाला संरक्षण आहे मुलींनो. असं कुठं एवढं कॉलेजमध्ये बघायला भेटत नाही, दुसरीकडे कॉलेज कोण इकडं कोण तिकडं, पण इथं तिसरा येऊन इथं छेडछाड करण्याची मुलीची ताकद नाही. एवढं सरांनी तिथं स्ट्रिक्ट वॉर्निंग देऊन नियोजन केलेलं आहे. आणि तुम्ही एका बापाच्या दरबारात शिकता, ह्याचं सुद्धा तुम्ही प्रत्येक मुलीने भान ठेवलं पाहिजे. आणि आपल्या आईवडिलांच्या ह्याला गालबोट न लागन असं कुठल्याच मुलीने वागलं नाही पाहिजे. आज तुम्ही विद्या मंदिरात राहतात, खोटं नाही सांगत मुलींनो, आज मुलींनी जर जिद्द ठेवली, मुलापेक्षा मुली हुशार आहेत. गरीब घराण्यातल्या मुलींचं उदाहरण घ्या, त्यांना पुस्तकं नसते, त्यांना काय नसते. माझ्या मुलांनी BScचं पहिलं वर्ष लोकांची पुस्तकं देऊन पोरगं शिकले, खोटं नाही सांगत. म्हणलं ना बाई हो तुला 7,000 पाठवले, मी पैसे पाठवताना पुस्तकातून पाठवायचे त्याच्या खात्यात टाकून, एवढी एवढी तुझी शिकायला एवढी लिस्ट झाली, तुला एवढा खर्च आलाय, तुला नाश्त्याला एवढा आलाय, एक वहीच केली ती मी, आलं की त्याच्या पुढे टाकायचे, ह्यातले किती गेले, हे कशाला गेले, हे काय गेले, एवढे नाश्त्याचे कसं काय गेले. अगं मम्मी म्हणलं लोक 3-3 वडापाव खातात, मी 2च वडापाव खातोय, मी एक वडापावचे पैसे उद्याच्या ठेवतोय. म्हणजे अशी पोरं सुद्धा घडवली की बाबा आई इकडून टाकती, मग पोरगं तिकडे शिकतंय का नाही. मी 3 महिन्याला एक चक्कर मारायची आणि त्या लोणीला जाऊन परस्पर चौकशी करून यायची, माझं पोरगं शिकतंय का, कोण मित्र येतं, कोण काय, हे पण बारीक चौकशी करायची. इथं आलं तरी फोन घेऊन पोरगं बाहेर जातंय का. म्हणजे इतकं कलियुग हे झालंय ना की प्रत्येक मुलीकडे फोन आहे, पण मुलींनी सुद्धा त्याचा दुरुपयोग केला नाही पाहिजे. आय नुसतं मुलीलाच म्हणे, आई सुद्धा 100% मुलीला आईची सुद्धा जबाबदारी आहे. वर्गात तर शिक्षिका आज तुमच्या आईंसारख्या शिक्षिका आहेत, कितीतरी त्या चांगलं शिकवतात, कितीतरी ज्ञान देतात, पण आईचं सुद्धा मुलीकडे लक्ष पाहिजे. आपली मुलगी कशी चालती, कशी वागती, कशी बोलती, आईचं सुद्धा लक्ष पाहिजे की फोन का एकटीच बघती, फोनला कुठं लॉक आहे का. म्हणजे ही आईची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे. ह्या काळात युगात गरज आहे असं आपल्याला बघायला मिळत आहे. कुठं कुठं काहीतरी ऐकायला मिळायचं, लांब ऐकायला मिळायचं, जवळ घडायला लागलं आपल्या इथं.
म्हणजे असं मला म्हणायचं की बाबा आज विधवा महिला असेल तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा समाजाचा वेगळाच असतो. पहिल्या सुरुवातीला मी गावात, आमच्या गावात 15 वर्ष धान्य दुकान नव्हतं आणि पहिले असं कसं की एकत्र खटलं असेल, ज्यावेळेस आजारी पडून त्याच वेळेस तो भात भेटायचा. भात मला तर वाटायचं माझं दुखावं बाई म्हणजे तो भात खायला भेटेल, म्हणजे असं वाटायचं. म्हणजे ते नुसतं ज्या माणसं दुखते त्याच्यासाठीच ते पावशेर तांदूळ आणायचे, त्याच्याच खटल्याच्या घरात आमच्या भात व्हायचा. आणि मग आमच्या थोरल्या जावई म्हणजे बाई आपलं एकदा सुद्धा दुखाना बाई भात खायला भेटत, बाई म्हणे दुखण्यासाठी भात खायचंय का तुला, म्हणजे एवढी कठीण परिस्थिती होती. सासूने सगळं उचलून देणं, आता तसं काहीच राहिलेलं नाही. पण तरी मी ते इतक्या दोन तितके चॅप्टर होते, मी डोक्याच्या ह्या पिनणी पिठी उघडायची सासूची आणि चहा प्यायचो आम्ही सास जावा जावा. म्हणजे मी पहिल्यापासून तेवढी जिद्दीने चिकटीने, सासू आली की तिला कळायचं नाही कसं काय, एकदा चहा केला पाणी ओतून घेतलंय बशांनी आणि सासू तितक्यातच आली, तसंच भरलेल्या बशा गमेला जाऊन पटापटा ओतून तसाच चहा ओतून दिला. म्हणजे खायची सुद्धा चोरी होते. हे दिवस मी स्वतः काढलेले ते एकत्र असताना. आणि स्वयंपाक केला, सासूबाई म्हणल्या इरफळ आम्ही जावा जाऊन पुरणपोळीचा स्वयंपाक केला, पंचमीचा सण होता. आणि ज्यावेळेस जेवायला वाढायचं त्यावेळेस सासूबाई म्हणले उठा की आता हो इकडं. मी म्हणलं का? म्हणले मी वाढते ना जेवायला. आणि म्हणलं मग आम्हाला काय झालं वाढाय ना काय? नाही तुम्हाला पण मीच वाढते. म्हणलं असं कसं काय, आम्ही काय पोटाच्या वर खाणार आहेत का? मग आमच्या धाकटे दीर्घावळी म्हणले अक्का तू गप बस, 2 महिन्यात तुझी वहिनी पारख केली, त्या काय पोटाच्या वर बांधतील का? म्हणजे जिथं तिथं मी जेवढं वाईट वाईट घडत होतं तेवढ्यांना मला पहिल्यापासूनच कुठं शाळेत सुद्धा असताना मॉनिटर वर्गात मीच, कुठलं काय असेल तर सर आम्हाला 8वीच्या मुलींनाच विचारायचं, असं असं करायचे, काळ 2 मोऱ्याच्या आणि मी काळ जाते, कुठलं असं 3 मुलींना आम्हाला कशात काय काम असेल तरी पहिल्यापासून हिररीने भाग घ्यायची सवय असल्यामुळं तेच खरंच देवानी सगळी जबाबदारी मला पारच पाडायला लावल्यावानी केली. पण मी तेवढ्या कठीण कठीण परिस्थितीला तोंड देत आले आणि वाघ मॅडम सारख्या मैत्रिणी भेटल्या मला. खरंच मला आज बघितलं तर खरंच समाधान वाटलं की बाबा त्यांनी सुद्धा एवढा संघर्ष करून इथपर्यंत पोहोचलेले आहेत. वेळोवेळी त्यांनी जाऊ दे लंकाताई असं असतं, म्हणजे ज्यावेळेस खचतं त्यावेळेस एका मनाची कुठल्या तरी चांगल्या आधाराची गरज असते आणि अशी मैत्रीण खरंच प्रत्येकाच्या जीवनात यावी. मैत्रिणींकडून सुद्धा खूप शिकायला मिळतं. आणि आता सरांनी सांगितलं, मी 5 मिनिटं सरांच्या कॅबिनमध्ये बसले, पण सरांनी सुद्धा अनुभव सांगितला. म्हणजे स्वतः त्यांनी पण हे भोगलेलं आहे की वडील नसताना सरांच्या आईने काय दिवस काढले, कसे काढले, समाजात कसं, हे त्यांनी जवळ बघितलेलं ह्या घटकाचं वातावरण. त्याच्यामुळं ते सरांना एवढी जिव्हाळ्याची हे झाली की बाबा एकल महिलांसाठी हा दुसरा कार्यक्रम आहे. गेल्या वेळेस हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला, आमच्यासाठी खरंच तो भाग्यवान आहे. असाच कार्यक्रम अण्णा हजारेंनी आमचा पुरस्कार ठेवला, माझा जिल्ह्यातून माझी निवड झाली की बाबा एकल महिला असून मुलं घडवले, घर घडवलं आणि शिवाय गाव पण सुधरवलं. मी माझाच कधी विकास केला नाही. गावात पाणी फाउंडेशनचं काम आणलं, त्यावेळेस कुणाची तयारी नव्हती, 5 महिला घेऊन जाऊन ते काम गावात आणलं आम्ही. आमच्या गावात आजपर्यंत पार मार्च अखेर पाणी आमच्या गावाला पुरतं.
म्हणजे धान्य दुकान आणलं, गावात पाणी फाउंडेशनचं काम आणलं, गावात एक मॉडेल व्हिलेजचं काम आणलं. म्हणजे कुठलं काम असेल तर मी गावासाठी सुद्धा तेवढंच हिररीने केलेलं आहे आणि ते मी पार पाडलेलं आहे. म्हणजे मला पहिल्या वेळेस तिथं मी कॉलेजला एक dairy formula and dairy products training झालं होतं 2011ला. त्यावेळेस दळवी सर म्हणून होते, ते सर मला अजून पण ओळखतात. त्यावेळेस ते ट्रेनिंग झालं आणि त्यावेळेस त्या सरांनी असं उदाहरण दिलं होतं की बाबा तुम्ही उद्योग करा, व्यवसाय करा. पण त्या ट्रेनिंगलाच मी बळत यायचे. त्यावेळेस मिस्टर होते, ती पण मी म्हणायचे अहो 15 दिवसाचं ट्रेनिंग आहे आणि त्यातून आपल्याला 5,000 मिळणार आहेत, असं खोटं बोलून मी ते ट्रेनिंग घेतलं. मला पहिल्या दिवशी आलं आवडलं. पुन्हा 15 दिवस आता यायचं कसं बाई, 15 दिवसाचं नवऱ्याला सांगितले आता पुढचं 15 दिवस यायचं कसं बाई, असं जीवाला चिंता पडली. मी म्हणलं अहो आता 15 दिवस झाले आणि पास झालं तरच त्यात पैसे मिळणार आहेत, आता 15 दिवसाचं शिकलं तरच आपल्याला 5,000 मिळेल. म्हणजे पुढचं पण 15 दिवस मी पार टप्पा केला. आणि खरंच त्या दळवी सरांचा आभार मानते. आज त्या दळवी सरांचा शब्द माझ्या अजून पण डोक्यात घुमतो की तुम्ही कुठेतरी व्यवसाय करा. आणि त्यांनी उदाहरण दिलं तर शिप्पी आमटी खायला लोक नाशिकवरून आपल्या कर्जतला येते. माझ्या तीच डोक्यात टूप पिटली. म्हणलं बाबा आपण शिप्पी आमटीचं करून तरी बघावा. पहिल्या वेळेस आम्ही नगरला गेलो साईज्योती प्रदर्शनात, खोटं सांगत नाही, आम्ही त्यावेळेस 35 रुपयाला ताट होतं, 35 रुपयाला ताट होतं. आम्ही दुसऱ्या दिवशी 40ला केलो, तिसऱ्या दिवशी 50ला केलो, चौथ्या दिवशी डायरेक्ट 70ला केलो. म्हणजे कसं इकावं ते सुद्धा कळा नाही, एवढी गर्दी एवढी गर्दी. म्हणजे पहिल्याच वेळेस चांगला रिस्पॉन्स भेटला आणि कर्जत तालुक्यातून लंका पठाडे ह्या शिप्पी आमटी म्हणून गाजले गेले. कारण गावाला सुद्धा लई आमटी माहित नव्हती, पण माझ्यामुळे एवढी ती आमटी गाजली आणि आमची कॉपी करून आता काही 100 गट निघायला तयार आहेत. म्हणजे ज्यावेळेस नव्हतं ते रुजवावं लागतं, करावं लागतं, हे सगळ्याला मी दाखवून दिलं. आणि त्या दळवी सरांच्या एका शब्दामुळे मी हे करू शकले की बाबा नाही, माणसात कॉम्पिटिशन असेल, हिंमत जिद्द असेल तर करू शकतोय कधी पण. आणि कुठं जाऊ द्या, माझा तेवढंच गोड बोलून स्वभाव, कोणत्याही ह्याच्यात जाऊ द्या. आमच्या जाधव मनीषाताई मॅडमनी पण आमच्या PSC मध्ये, कुळधरण PSC मध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतले. म्हणल्या लंकाताई गेल्या वेळेस काय व्हायचं, सगळे आरवायचे फिरवायचे, एकमेकीला हळदी कुंकू लावायच्या, मी आणि चव्हाणबाई बाजूला बसायचं. म्हणलं एवढं वाईट वाटायचं ना. आणि आज त्यांनी तो कार्यक्रम घेतला, म्हणजे किती अभिमानाची बाब आहे. आणि त्यांनी सगळ्या आमच्या आशा सेविकांना, कितीतरी विधवा महिलांना पुढं बोलून हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला. मी माझ्या गावात पण वयस्कर महिला ज्या विधवा होत्या पहिल्यांदा आम्ही रुजले, म्हणले काय बाया आता विधवा बाईन कुठं हळदी कुंकू लावू का आणि ह्यांना कुठं मान असतो का, म्हणलं ठेवू दे नाव. मी माझ्या जागेवर CRP म्हणून आमची जावाची सून लावली, तिला म्हणलं तू फक्त सुरुवात कर, मी येते. आणि आम्ही तो कार्यक्रम आमच्या गावात हिताला कार्यक्रम नगरकर सरांचा बघितला ना, आम्ही आमच्या गावात पण केला सर. खरंच म्हणजे आम्हाला थोडंसं अभिमान वाटलं की जाऊ द्या, स्त्री कधीच कुठंच कमी नाही. आज दोन गाडीचे चाक असतात आणि एक चाक मोडलं मग काही काय छकडा करून मी तयार केलं आणि छकडा चालवला असं समजायचं. एक बैल त्याला टुक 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 छकडा असतो, तसं महिलांनी केलं पाहिजे. एकल कधीच समजायचं नाही महिलांना, माणूस कधीच कुठंच कमी नसतो. आणि बाईकडे एवढी जिद्द असती ना, फक्त काय म्हणतात ना, डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी असेल ना, कोणतं संकट येऊ द्या, माणूस तोडून मोकळं करू शकतो. असं हे संकट प्रत्येक महिलांनी पार केलं पाहिजे. आणि प्रत्येक विधवा महिलांसाठी माझं असं सांगणं आहे की कधीच कमी समजायचं नाही. आज नवीन नवीन विधवा पण आल्या, मला पण कुणी बड्डेला बोलीत नसं, कुणी कशाला बोलीत नसो, आपली परिस्थिती गरीब. आता मम्मी चल ना, तुझ्यासाठी का माझ्या थांबले तिथं, तुला कवा यायचे? म्हणजे ज्यावेळेस पैशाने सुद्धा माणूस मोठा होतो त्यावेळेस त्याची किंमत पण वाढते. हे मी माझा अनुभव म्हणून सांगते, खोटं सांगत नाही. पहिल्या बड्डेला कोणी बोलवलं सुद्धा नाही मला. आता प्रत्येकाचा बड्डेला मला केक न्यावा लागतोय, सुनांचा म्हणा, लेकांचा म्हणा, नातांचा म्हणा. मम्मी कधी येणार तू, मम्मी सगळी तयारी केली. म्हणजे हे आपली आपण पत वाढवली पाहिजे आणि ते केली. आणि इथं आमच्या गावातल्या मुली पण असतात, काही मी यातलं खोटं एक शब्द बी बोलत नाही, खरं तेच सांगते. आणि एवढं कष्ट केलं मी, धान्य दुकान चालवते, आशा सेविकेचं आरोग्याचं काम करते, पिठाची चक्की आहे आणि वरिष्ठ वर्धिनी म्हणून बचत गटाचं मी तालुक्यात 10 वर्ष काम केलं आणि वरिष्ठ वर्धिनी म्हणून माझी जिल्ह्याने निवड केली. तर ते काम करून पुन्हा प्लस ती मी घरीच करते. असं वाटत असेल भाऊ एवढी हायपाय आली बाई राहून म्हणून हिला काही खुरपायला येतं का, पण सगळं काम मी स्वतः करते. दारा धरायचं, खुरपायचं, 4 बाया लावायचं, एवढंच की म्हणजे एका दिवसात होईना असं हे हिशोबाने करते. पण मला तेवढ्या महिला पण येतात, महिलांसाठी सुद्धा मी एका एका गावातल्या महिलेला 2 ते 3 लाख रुपये मी स्टॉलचे मिळवून देते. मला जर 5 लाख मिळत असेल तर माझ्या महिलांपुढे 2 लाख तरी मी पोहोच करते. त्याच्यामुळे महिला अर्ध्या रातचं कोणता हाक मारा, आरोग्य खात्याची कुठली शिबिर असू द्या, मॅडम म्हणतात लंका ताई तुमच्या गावात उन्हाच आलं तरी तुम्ही बाया गोळा करता, तेवढं स्किल पाहिजे. चला बायानो गुडघं दुखते, डोक्याच्या गोळ्या आल्या, नका का दुखणं पण घेऊन ठेवा, असे गोड बोलून लोक आणता आले पाहिजे. माझ्या काही मैत्रिणी कशाला त्याच गोळ्या असत्यात आणि कशाला घ्यायचे कॅम्प, मग कशी लोक तुमच्याकडे बोलते. लोकांना पटून सांगता आलं पाहिजे, रुजवता आलं पाहिजे. तुम्हाला आता नाही झालं तर आजाराचं दुखायला लागलं ती गोळी होती. ह्या हिशोबाने आरोग्याचं काम सुद्धा माझं चांगलं आहे. गेल्या वर्षी PSCतून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मी मिळवलं होतं. म्हणजे कुठलंही काम करताना माणसाने जिद्द, मेहनत आणि चिकाटी जर धरली तर कुठलंच काम माणसाला अशक्य नाही. आणि ते मला वाटतं मी लई वेळ घेतला का काय सर, <laughs> नाही बोलन तेवढं थोडंच आहे. म्हणजे ज्यावेळेस गावासाठी पण काम केलं, स्वतःच्या घरासाठी सुद्धा काम केलं. ज्यावेळेस मी 2000ला गट तयार केला त्यावेळेस माझं स्वप्न होतं मी एक 2024ला बंगला बांधणार. मी ही ठाम ठरवलं होतं, काही असो कसं असो बांधणार म्हणजे बांधणार. म्हणलं काय किती पण कष्ट करायची बारी येऊन द्या, 2024ला माझा 32.5 लाख रुपयाचा बंगला मी उभा केला. खोटं सांगत नाही, इथल्या महिला माझ्या कितीतरी माझ्या वास्तुशांतीला आलेले आहेत. म्हणजे मी खचून गेले नाही. नाव ठेवतात ना ठेवा, नाव निंदकाचे घर असावे जवळी. रॉकेलचं धान्य दुकान गावात आणलं रॉकेलचं, म्हणले ह्या बाई कुठं आणावं रॉकेल, अरे आता बाया वाटायचे तो रॉकेल. म्हणलं नाही डबडी घेऊन गेले तर लंका पठाडे नाव सांगणार नाही. म्हणलं नाही डबडी घेऊन दारात घेऊन उभा केलं तर चॅलेंज झालं. आणि रॉकेल
हिथं परवाना मिळाला, डायरेक्ट नगरकडे गेले. हिथं तोवर दुसऱ्यांनी फिल्डिंग लावली, म्हणले ह्या बायांना द्यायचं नाही. डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला गेले, 10 महिला घेऊन गेले. म्हणलं सर धान्य दुकान आमच्याकडे आणि रॉकेलचं दुकान जर दुसरीकडे देऊ शकत असेल तर ह्या 4 आणि 5 हजार रुपये आम्ही करणार काय, 10 जणी महिना एक एक महिना चालवतो म्हणलं. सर म्हणलं काय असेल ते इथंच सांगा, नसेल तर आम्हाला नादी नाही लागाय. सरांनी लगेच तो शिपाई बोलून घेतला, म्हणले कोण बाहेर आहे ती, म्हणले एवढी बोलती, तिला कसं काय एवढी खेड्यातून आलं तरी एवढी बोलती म्हणले ती. लगेच ते दुसरे साहेब इथल्या साहेबांनी तोवर फोन फिरवला, ते अशा अशा बाया आलेत आणि ते पटाडे बैले आगावे आणि काहीतरी करीन बरं का, तिथं उपोषणाला बसायचं तयार आहे. म्हणजे वाईट जर घडत असेल हिथंच आम्हाला खूप त्रास झालता. शेख म्हणून साहेब होता, म्हणलं सर या खुर्चीवर ओढून काढण्याची ताकद आहे आपली, म्हणलं एवढं सोपं समजू नका, बंद पडलेल्या गटाची जर शिफारस करताना ना ह्या खुर्चीवर बसून देणार नाही म्हणलं. सर म्हणला असं कसं काय बोलतो, म्हणलं मग गट बंद पडलेला आहे, आम्हाला कॉम्पिटिशनला उभा केलाय तुम्ही, तो माणूस तुम्हाला पार्ट्याला नेतोय, चारट्याला नेतोय, इकडं पळतोय, आमचं कोण नेणार तुम्हाला, कोण नेणार पार्ट्याला, कोण तुम्हाला चहाला नेणार म्हणलं. एक रुपया न देता मी राखेल दुकानात धान्य दुकान नगरून बाय हँड घेऊन आले मी दोन्ही बी लायसन. आणि इथले रावते साहेब म्हणले पठाडे मॅडम तुम्ही लईच पुढचे आहे. म्हणलं अहो पुढच्या नाही, आम्हाला तुम्ही पायरी चढायला लावली सर, आम्ही पायरीनीच चाललो होतो, पण जर पायरीला आम्हाला पायच टाकून द्यायला तर आम्हाला पुढची पण पायरी आणता येते. कायदा साथीचे माझे ट्रेनिंग झालेले इथं वाघ मॅडमनी आम्ही बरेचसे कायदा साथी, साक्षरता असे हजारो ट्रेनिंग मी माझे झालेले, म्हणून तालुका ट्रेनर म्हणून माझी जिल्ह्यातून बिनविरोध निवड झाली. आशा सेविकांमध्ये पण कुठल्या समस्या असो आम्ही प्रत्येक हिरणी भाग घेऊन 15 वर्ष झालं माझी बिनविरोध निवड आहे आशा सेविकांमध्ये. पण कधी कोणाचा रुपया न घेऊन उलट गाडीला पदर पेट्रोल टाकून महिलांना चहा पाणी नाश्ता देऊन पळ पळ पळायचं काहीतरी म्हणजे मिळवायचं, म्हणजे एवढं सहजासहजी नाव होत नाही कुणाचं. आर्थिक कदम म्हणून दैनिक लोकसत्ताची पेपर जे संपादक आहे मुंबईची, ती शोधित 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 मी तिला टाळाटाळ करायची, नाही हो मॅडम मी कामालाच आहे, नाही हो मॅडम मी इकडेच. म्हणले लंकाताई मी आज मुक्कामाला येणार आहे, तुम्ही कुठं असा पण संध्याकाळी तर घरी येता ना, आता काहीच म्हणता येईना. त्यांनी हातभर कहाणी माझी महिला दिनाला 2008ला लिहून नेली. आज त्या कहाणीवर एवढी प्रसिद्धी झाली, एवढी प्रसिद्धी झाली. माविमची मी त्यावेळेस सचिव म्हणून काम करत होते, एवढी प्रसिद्धी त्या संपादक बाईंनी मला मिळवून दिली. डायरेक्ट शारदा मांडुळे म्हणून एक नगरच्या 15 डॉक्टर लोकांची त्यांची टीम आहे, मोठे मोठे डॉक्टर लोक आहेत ते, त्या महिलांनी त्यांचा जागृती मंच म्हणून आहे त्या संदर्भात मला अण्णा हजारेच्या हस्ते पुरस्कार भेटून आमची विधवा 12 महिलांची कहाणी आहे, तालुक्यातून माझं नाव आहे त्या कहाणीमध्ये, आणि एकटीच या वळणावर ते पुस्तक त्यांनी तयार केले, त्याच्यावर तो पिक्चर रिलीज होणार आहे. आणि विशेष म्हणजे मी माझ्या बचत गटाला नरहरी सोनार पिक्चर आहे कटिबद्ध, त्या नरहरी सोनारावर त्या पिक्चरमध्ये सुद्धा मला काम करायला संधी मिळाली. ह्या नावामुळं लंका पठाडे नाव शोधूत शोधूत येऊन आम्हाला मनमाडला त्या पिक्चरला आम्हाला 10 जणीला बोलवण्यात आलं. त्या पिक्चरमध्ये सुद्धा आम्ही का रोल केला. असं एवढं सहजासहजी आपल्याला वाटतं जा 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 मागं की या या मागं. आम्ही 1 वाजल्यापासून ती प्रॅक्टिस करीत होतो, पहाटे 4 वाजल्या. म्हणलं सर धन्यवाद, आम्हाला बोलवलंय, पण आम्हाला तुमचे पैसे नको काय नको, पण घरी जाऊन द्या. म्हणले तुम्ही एका दिवसात घर वाढलं. म्हणजे एक त्यांचा सीन करायला आम्हाला दुपारचे 1 ते पहाटे 4 वाजेपर्यंत त्यांनी अब्दून घेतलं. पण 5-5 मिनिटाला त्या बाया यायच्या, नाटवायला यायच्या की काम पुसायच्या की चहा द्यायच्या की बिस्किट द्यायच्या की. म्हणलं सर तुम्ही सगळं करताय पण आमचं आता पायाचीच कॅपॅसिटी राहिली नाही. म्हणजे एवढा तो पिक्चर बी रिलीज झाला. म्हणजे चांगलं केल्यावर चांगलंच होत गेलं. आणि म्हणजे सगळ्या महिलांना मी ही करून सांगते आणि मुलींना तर खरंच सांगायचंय, तुम्हाला विठ्ठलाप्रमाणेच एक बाप भेटलाय नगरकर सर म्हणजे, आणि तुम्ही त्यांच्यासाठी एवढं उमेदीने शिका की दादा पाटीलचं कॉलेज सैराटमुळं गाजलं गेलंय ना, ह्याचं अजून दुसऱ्या चांगल्या कामातून गाजू द्या असं मला म्हणायचंय. आणि आपल्याला असे सर भेटणं म्हणजे सोपं नाहीये आणि त्याला सगळ्या तुमच्या महिलांची टीम वर्करची साथ आहे. जाधव मॅडम झालं, आता मला काही एवढे इथल्यांचे नाव माहित नाही मॅडमची, पण यांची साथ आहे म्हणून सर पण सपोर्टनी पळतात. आणि कधी पण सर आमच्या महिलांची सुद्धा कुठले पण जाधव मॅडम असो, आमच्या शिंदे सिस्टर असो, अंगणवाडीच्या ताई, परहर ताई, कुणाकडून पण कशाची पण गरज लागू द्या. माझी त्यावेळेस परिस्थिती नव्हती, माझी मुलगी 8वीला होती त्यावेळेस कन्या शाळेत तुम्ही अजून पण जाऊन विचारा, माझी परिस्थिती म्हणजे एवढी नव्हती, तरी पण मी त्या काळात 1000 रुपये दिलेले इथं की मुलींच्या पिण्याच्या पाण्यासाठी. म्हणजे देणगी पण असावी माणसाकडं, नुसतं घेणंच नसावं. एक महिला अशीच म्हणजे जाता जाता तुम्हाला उदाहरण म्हणून सांगते, एक महिला अशीच प्रवासाने जायची, रोज येऊन जाऊन करायची, ती धुणी भांड्याचे 4-5 घरचे काम करायची. आणि तिला असं वाटायचं माझी मॅडम आहे बाबा, दारात कुणी माणूस आला तर त्याला चहा प्यायला बोलीना, कुणी खरकट राहिलेलं ते उखड्यावर टाकून देते पण कोणाला खा म्हणीना. मग तिला एवढं वाईट वाटलं बाबा, म्हणजे एवढं चांगलं असून ह्यांची देण्याची पण दानत नाही, कुठेतरी धर्म दान देण्याची सुद्धा दानत असावी. मग ती काय करायची, जाऊ द्या बाबा आपली खायची पंचायत आहे ना, ती रोज एसटीने जाताना काय करायची, वयस्कर महिला दिसली तर तिची जागा उठायची त्या महिलेला द्यायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी असेच ती 2-3 जागा म्हणजे दिल्या तिने. एक लेडीज बाळाला घेऊन होती, ती उठली आणि त्या बाळाला बसवलं. आणि एक पण पुढं आल्यावर एक लय चांगली हायफाय मॅडम होती, उठली आणि तिला पण जागा दिली. मग एक महिला ती बघतच होती, तिला वाटलं बाबा हे असं का करते ही, की लेडीजला दिलं बाळ होतं ते एक ठीक आहे बाबा जागा दिली, वयस्कर महिला होती तिला जागा दिली ती एक ठीक आहे बाबा, पण आज ही चांगली बाईला हायफाय बाईला जागा दिली आणि ही तिच्यापेक्षा वयस्कर असून ही उभं राहिली. मग उतरल्या दोघी संगच, ती म्हणले ताई चला ना 2 मिनिटं चहा प्यायला, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा. ती म्हणली नाही हो मला धुणी भांडी करायची नाही, म्हणली माझा चहा तरी प्या चला ना. मग ती म्हणली तुमचा चहा येते प्यायला पण माझं काम काय ते सांगा. ते म्हणले चला 2 मिनिटं. मग त्या गेल्या दोघी जणी. ते म्हणली ताई मला असं बघायला मिळालं, तुम्ही एक म्हातारी महिला होती तिला जागा दिली ती योग्य आहे, एक बाळ घेऊन महिला होती तिला जागा दिली ती योग्य आहे, पण तुम्ही आज म्हणली डायरेक्ट दट्टा कट्टा व्हायला जागा दिली आणि तुम्ही उभं राहिल्या. ती म्हणली अहो मी एवढी गरीब आहे ना की म्हणजे देण्याची काहीच दानत नाहीये, म्हणून मी काय नाही ना मग कमीत कमी हे फुकटचं सीट तरी तिला देऊ शकते, म्हणजे ह्या हाताने माझा धर्म होतोय. म्हणजे मला एवढंच म्हणायचं की बाबा जर म्हणजे मुलींनी जरी असेल किंवा जे टीचर आहेत किंवा आमच्यासारख्या महिला असेल, कुठं काही सरांनी चांगलं काम केलं किंवा एखाद्या मुलाची शिकायची परिस्थिती नाही, त्याच्यासाठी सुद्धा सर कधी बी आम्हाला जरूर हाक द्या. एक एक रुपये होईना आपल्या त्या मुलांसाठी आपण देऊ. एखाद्याचं भविष्य घडत असेल तर कितीतरी चांगले. आमच्या वाडीतली एक होलार समाजाची मुलगी आहे, आज त्यांची परिस्थिती सुद्धा नाही, पण आमच्या बचत गटाने भाग घेऊन तिला पुस्तकं डॉक्टरकीचे घेऊन दिले. म्हणजे काहीतरी कुठेतरी आपण पण समाजाचा एक घटक आणि ऋण आहे समाजाचा आपल्यावर, त्यासाठी आपण कुठेतरी एक भाग म्हणून आपली या कर्माची परतफेड म्हणून देण्याची सुद्धा दानत असावी. तसंच सरांनी एवढा खरंच सन्मान दिलाय, खरंच असं मन भरून यावं. मला तर आधी वाटलं बाई किती मुली बसल्यात, मुलींना पण किती ऐकण्याची आतुरता आहे. आणि छावा पिक्चर लावला होता, तो पण आपल्या जीवनाशी निगडीतच आहे, पण छाव्यापेक्षा पण आमची कठीण परिस्थिती मुलींना, एवढं समाजात वागताना खरंच ना एवढं समाजाला तोंड द्यावं लागतं ना, बघण्याचा दृष्टिकोन, महिलांचं वागणं, संक्रांतीला चालायचं त्या महिलांनी मुद्दामच नटून ठुटून जायचं, दाटूनच यायचं. पण मी माझ्या जावा भाऊ पण एवढे चांगले ना, आमची फॅमिली पण, माझी जाव माझ्या मिस्टरांना 14 वर्ष झाले, पण माझी जावानी मला अजून पण स्वयंपाक करून दिला नाही. गेल्या संक्रांतीला तर पुरणपोळी, भात, आमटीत लिंबू पिळून सुद्धा आणलं. मी बाईचा गळा पडून रडले, म्हणलं बाई कशाला घेऊन आल्या, म्हणले अगं आम्ही व्यवसायाला आम्हाला 2 वाजता, मग तोवर तू कुठे उपाशी राहायची. म्हणजे आपण ज्यावेळेस काहीतरी चांगलं करतो ना त्यावेळेस आपल्यासाठी सुद्धा काहीतरी चांगलं होत असतं. हे करताना खरंच आपण सगळ्या समाजाचा विचार केला पाहिजे, कुठं काय असेल तर त्याच्यासाठी सुद्धा केलं पाहिजे. म्हणजे मला सांगायचंय की बाबा अनुभव आहे माझा म्हणून मी मुलींना एवढं बोलले. आणि अशी कधी कोणावर वेळ येते असं नाही. माझीच एक मावस बहिणीची मुलगी आहे, मेजर होता तो पाहुणा एवढा भ्यायचा ना, आणि एवढ्या संकटाला तोंड देऊन तो रिटायर होऊन घरी आलता. म्हणलं मामी माझा पाय मोडला होता, मला आता जायचीच अपेक्षा नाही, मध्ये नोकरी सोडता येणार. मी म्हणलं नाही हो, सुटून येताना चांगले. आणि सुटून आला आणि शिवजयंती दिवशी गेले मित्र मित्रांनी थोडीशी ड्रिंक केली, डायरेक्ट गाडीने पडला, असा जीव गेला. म्हणजे तिथून भेऊन सुटून आला आणि हिथं हे झालं. आणि सुप्रिया.